नमस्कार मंडळी, आज आपण नेहमीपेक्षा अगदी वेगळी झणझणीत खानदेशी रेसिपी बनवतोय. बऱ्याच जणांना तर ही रेसिपी माहीतसुद्धा नसेल. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या पाणी न घालता वाटण करून घ्यायचंय. हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या असेल तर आवडीप्रमाणे कमी जास्त घेतल्या तरीही चालेल, कारण या रेसिपीमध्ये संपूर्ण तिखटपणा हिरव्या मिरचीचाच असतो. लाल तिखट आपल्याला कुठेही वापरायचं नाहीये. वाटण तयार करून झाल्यानंतर इथे माझ्याकडे पाव किलो वांगी आहे. वांग्यांचा देठ आणि काटे काढून घ्यायचे आणि वांगी चिरून मिठाच्या पाण्यात ठेवायची आहे. तुम्हाला ती जळगाव वांगी असतात ना पोपटी रंगाची, ती मिळाली तर ती तुम्ही आवर्जून वापरा. या वांग्यांची सुद्धा भाजी छानच लागते. तुम्हाला वांग्यांचा हा वरचा हिरवा भाग राहू द्यायचा असेल तर वरचेवर काटे काढून घ्या, देठ मात्र संपूर्ण काढून टाकायचं आणि वांगी चिरून घ्यायची. वांगी चिरून मिठाच्या पाण्यात ठेवायची म्हणजे काळी पडत नाही. आज आपण ही भाजी कुकरमध्ये करतोय, त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की सोबत थोडासा हिंग घालायचा आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं हिरवी मिरची आलं लसणाचं वाटण घालायचं. तुम्हाला हिरवी मिरची चिरून घ्यायची असेल तर चिरून घातली तरीही चालेल आणि सोबत तुम्ही आलं लसूण ठेचून घालू शकतात. पण खानदेशमध्ये पंक्तींमध्ये जेव्हा ही भाजी केली जाते तर आचारी हिरवी मिरची आलं लसणाचं वाटण यामध्ये आवर्जून घालतात आणि काही आचारी हिरवी मिरची चिरूनसुद्धा घालतात. त्याचसोबत आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. जास्त रंग वगैरे बदलण्याची गरज नाही. त्याचसोबत फोडणीमध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की एकतर भाजीची चव छान लागते आणि वरतून पावडर मसाले जे आपण घालतो ते करपत नाही. तर यामध्ये जास्त मसाले घातले जात नाही, फक्त पाव चमचा हळद आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर हे दोनच मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहे. लाल तिखट, काळा मसाला वगैरे अजिबात वापरायचा नसतो. फक्त गरम मसाल्याची चव या भाजीला अप्रतिम लागते. पाव किलो वांग्यांसाठी मी अर्धा लहान चमचा गरम मसाला घेतलाय. छान असं एकजीव करून झालं. वांगी आपण चिरून ठेवली होती, 1-2 वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि फोडणीत घालून एकजीव करायची. तर आज आपण खानदेशी पंक्तींमध्ये केली जाणारी घोटलेल्या वांग्याची भाजी करतोय. तर खानदेशमध्ये आवर्जून ही भाजी केली जाते. काही नवस असेल, मुलांची जावळं असेल, पंगत असेल तर वरणबट्टीसोबत ही घोटलेल्या वांग्याची भाजी नक्की करतात. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एकजीव केलं. आता आपल्याला वांगी मऊसूत शिजवून घ्यायची आहे, तर पाणी घालायचं आहे. तर वांगी बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. ही भाजी आज मी कुकरमध्ये करते, एकतर झटपट होते आणि कुकरमधल्या भाजीची चव छान लागते, पण तुम्ही हवं तर कढईमध्ये केली तरीही चालेल. पाणी घालून एकजीव केलं, झाकण लावून मध्यम आचेवर 3 शिट्या करून घेते आणि कुकर गार होऊ द्यायचा, वाफ निघू द्यायची.
3 शिट्ट्या करून झालेल्या आहे, वाफ निघाली आहे, मस्त अशी मौसूत वांगी शिजली आणि घमघमाट पसरलाय. त्यानंतर आता ही वांगी आपल्याला मॅशरच्या मदतीने छान ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे. मॅशरच्या मदतीने किंवा डाळ घोटाच्या डाळ घोटणीने रवीने तुम्ही घोटून घेतली तरीही चालेल. संपूर्ण किचनभर मस्त असा घमघमाट पसरलेला आहे. छान भाजी घोटून घेतलेली आहे. आता परत गॅस सुरू करायचा. थोडीशी कोथिंबीर घालून मंद आचेवर 2 मिनिटं ही भाजी आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यानंतर आपली मस्त घोटलेल्या वांग्याची चमचमीत भाजी खाण्यासाठी तयार राहील. तर तुम्ही कधीही या पद्धतीने घोटलेल्या वांग्याची भाजी केली नसेल तर एकदा आवर्जून करून पहा, इतकी चमचमीत आहे. यासोबत तुम्ही साधं वरण, बट्ट्या आणि ह्या घोटलेल्या वांग्याची भाजी एकदा नक्की बनवून पहा. आज मी चपातीसोबत सर्व करते. चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा ही भाजी छान लागते. खानदेशमध्ये कधीही जळगाव धुळे साईडला तुम्ही गेले तर वरणबट्टीसोबत तुम्हाला मस्त ही घोटलेल्या वांग्याची भाजी नक्की खायला मिळेल. तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करा आणि या खानदेशी रेसिपीचा आस्वाद घ्या. आता उन्हाळा आहे तर यासोबत मी मस्त मसाला ताक केलाय. तर मसाला ताक करण्यासाठी 2 महिने टिकणारा ताकाचा मसाला कसा करायचा, त्याचसोबत आपण त्यापासून ताक कसं करायचं याचीसुद्धा रेसिपी चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की बनवा. आजची घोटलेल्या वांग्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, आवडली तर लाईक.